दे ना सुटू.
तुला माहित इकडे तो इकडे दे, इकडे दे.
काय रे? हा.
तो नको, तो इकडे जातो.
हा बघ, त्या फोनला इन्स्टा I D, व्हॉट्सअप नंबर तुला बापसान ठेवला नव्हता.
काय रे? हा. हा. बघ ना, दे ना. का रे? ब काय?
एक काम कर, तुला इन्स्टा आयडी पाहिजे ना?
होय ना.
ओ काका, तुमची इन्स्टा आयडी द्यायला फोन नंबर पण दे. बघ काका देत आहे.
होय ना, मग असू दे. अरे सोटू, तू आम्हा सर्व गोपी गवळीने थांबवणार आहेस तरी कोण रे?
तू मला ओळखलीस ना?
अरे खरं नाही ओळखलं बघ.
तू मला ओळखलीस ना?
अरे नाही ना रे.
तू मला ओळखलीस ना?
अरे नाही सांगते ना.
अगं मीच तो,
अरे तू,
अगं मीच तो
अरे तू,
चोचऱ्या.
अरे एवढं सांगायला एवढा वेळ लागतो?
जलवा ना माझा,
जलवा आहे. अरे तू चोचरा का पण? अरे आम्हा साऱ्या गोपी गवळणी ना असे काय की का थांबवलंयस?
मला उचलून घे मग सांगतो.
अरे तुला आणि मी का म्हणून उचलून घ्यायचं रे?
मी लाडात आलोय ना.
खरंच?
हो
मग नक्कीच घेते, ये ना रे.
अरे चोचऱ्या, योगेश बोले गोलवली यांच्याकडून तुझ्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की चोचऱ्याने सुंदर अशी शायरी घ्यायची आहे. योगेश बोले.
बघ ना, तुझा जलवा आहे ना.
बघ आता माझा जलवा.
हा, घे ना मग.
अरे हम छोटे हुए तो क्या हुआ दिल वाले. मागाशी आवाज येत होता, आता वा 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 वा. अरे हम छोटे हुए तो क्या हुआ दिल वाले, हम सिर्फ तेरे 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 चाहने वाले. टाळ्या वाजवा.